हे छोट्या मुलींना अ, रिक्षामधून कधी कुठे एखाद्या अ, निर्जन स्थळी म्हणजे एखादं लॉज, हॉटेल अशा ठिकाणी सोडलं जातं. तर त्यासाठी तुम्ही ते अ, तुम्हाला जर काही वेगळं वाटलं, म्हणजे बसलेल्या लोकांपैकी काही वेगळं वाटलं, तर तुम्ही तात्काळ पोलिसांना फोन करून माहिती देऊ शकता. किंवा एखादा पॅसेंजर वारंवार एखाद्या लॉजवर किंवा वारंवार तिकडे जात असल्यास तुम्हाला एखादी घटना जरी वेगळी वाटली तरी तुम्ही पोलिसांना तात्काळ एकशे बारा नंबरवर कॉल करून कळवू शकता.
महाराष्ट्रातल्या तमाम रिक्षा चालकांना विनंती आहे, माझीच नाही तर महाराष्ट्र पोलिसांची सुद्धा, ज्या आज आपल्या बहिणी आहेत, छोट्या मुली आहेत, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थिनी आहेत, त्यांच्यावरती, कारण की आपण शहरामध्ये सगळीकडे फिरत असतो, कुठं काय होतं आहे, कुठं काय चालू आहे, हे सगळं तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती असतं. तर जर आपली आपली बहीण, आपली मुलगी, आपली लेक जर कुठं संकटात असेल किंवा काही जर संशयास्पद तुम्हाला जर वाटलं तर नजदीकच्या पोलीस स्टेशनला कळवा किंवा प्रत्येक रिक्षावाल्या भावाकडं एका साहेबाचा नंबर असतोच असतो, तर त्या साहेबाला कळवा की इथं काहीतरी संशयास्पद आहे किंवा अनुसूचित काहीतरी घडतंय. तर मित्रांनो, आणि या मॅडम बघा काय सूचना देत आहेत तुमच्या आमच्या सर्वांसाठी, सर्वांनी या गोष्टीचं पालन करायचं आणि एक चांगला नागरिक म्हणून आपल्याला की रिक्षावाले सुद्धा एक चांगले नागरिक आहेत. आणि हो, दुसरी गोष्ट, जरूर देशसेवा करायची म्हणजे जरुरी नाही आहे की आपल्याला बंदूक घेऊन बॉर्डरवरच उभं राहायचं आहे. आपण जे काम करतो ते इमानदारीनं करायचं आहे. म्हणून जय महाराष्ट्र.